आजचे हवामान. पुढील 48 तासात गारपीट आणि मुसळधार पावसाचं संकट. तुमच्या जिल्ह्यात कसा राहील हवामान अंदाज पहा. मराठवाडा आणि विदर्भात पुढचे 48 तास महत्त्वाचे आहे. सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. शेतकरी, नागरिकांनी काळजी घ्यावी. कर्नाटक वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. महाराष्ट्रात देखील पावसाचा अंदाज. मराठवाडा आणि आसपासच्या परिसरात सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे कमी दाबाचा पट्टा, त्यामुळे वातावरणात हवापालट होत आहे. मराठवाड्याला सायक्लोनिक सर्क्युलेशनचा धोका अधिक आहे. बंगालच्या खाडीत देखील कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. राज्यात पुढचे 4 ते 5 दिवस वादळी वाऱ्यासह विजेचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाचा इशारा. या कालावधीमध्ये काही ठिकाणी 40 तर काही ठिकाणी 60 किमी ताशी वेगाने वारे वाहणार आहेत. अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला. हवामान तज्ज्ञ उमाशंकर दास यांनी दिलेल्या माहितीनुसार मध्य महाराष्ट्र, मराठवाडा हवापालट पुढचे 5 दिवस पाहायला मिळणार आहे. तसेच काही भागात गारपिटीचा इशारा. मराठवाड्यात 38 ते 45 डिग्री तापमान राहील. विदर्भात 24 तासात सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आली आहे. मराठवाडा आणि विदर्भासाठी पुढचे 48 तास महत्त्वाचे आहे.